पावसाळ्यामध्ये प्रवास करणं हे अक्षरशः जीव घेणं ठरलंय. या रस्त्यामध्ये खड्डे आहेत की खड्ड्यांमध्ये रस्ते आहेत हे काहीही कळायला मार्ग नाही. ते प्रत्येक रस्ता हा आता खड्डेमय झालेला आहे. शासनाने प्रचंड खर्च केलाय, ठेकेदारांनी बिलं काढलीत, मात्र तरीही रस्त्यांची वाताहत जी आहे ती आपल्याला झालेली दिसते. आणि तरीही हा रस्ता चांगला व्हावा म्हणून कुठलंही आंदोलन नाही, कुठलंही निवेदन नाही, कुणाचीही तक्रार नाही. आणि विशेष म्हणजे अगदी छोट्या छोट्या गोष्टींसाठी आंदोलन करणारे, जाती धर्मासाठी रस्त्यावर उतरणारे, आपल्या कुठल्या तरी नेत्याला कोणीतरी काहीतरी बोललंय म्हणून निषेध करणारे सगळेजण चुप आहेत. म्हणजे अगदी राजकीय पक्षांची तोंडही आता उघडायला तयार नाहीत, कारण प्रत्येकाच्या तोंडामध्ये ठेकेदारांनी टक्केवारी रूपी लाडू चारलेला आहे आणि म्हणून ठेकेदारांच्या विरोधात कुणीही जायला तयार नाही. ही परिस्थिती अशीच राहिली तर रस्त्यावर रोज ट्रॅफिक जाम होईल, रोज कुणाची ना कुणाची वाहनं खराब होतील, अपघात होत राहतील आणि लुटारू ठेकेदार आणि भ्रष्ट अधिकारी हे मात्र मजेत पैशांच्या राशीमध्ये लोळत राहतील. आणि म्हणूनच आत्ता तरी जागृत झालं पाहिजे. आपण सर्व प्रकारचे टॅक्स भरतोय, शासन आपल्यासाठी रस्ते देते आणि हे रस्ते जर ठेकेदार गिळंकृत करत असतील, कामं न करताच जर बिलं काढत असतील तर त्यांना चाप लावण्यासाठी आता राजकीय नेत्यांनी काहीतरी केलं पाहिजे, आवाज उठवला पाहिजे. आणि जनतेने आता उठाव जर केला नाही, जनता जर रस्त्यावर उतरली नाही तर हीच परिस्थिती आपल्याला वर्षानुवर्ष पाहावी लागेल. आणि म्हणूनच ज्या पद्धतीने रस्त्यांची चालन झालेली आहे त्या रस्त्यांची चौकशी झाली पाहिजे. अगदी तात्काळ ते रस्ते त्या ठेकेदारांकडून करून घेतले पाहिजेत. की देखभाल दुरुस्ती नावाचा जो प्रकार आहे PWD मध्ये तो भयानक आहे, म्हणजे त्याच्यावर कोट्यावधी रुपयांचा खर्च होतोय, मात्र त्या रस्त्यांची देखभाल दुरुस्ती झाली की नाही हे पाहायला कुठलाही अधिकारी धजावत नाही. ते फक्त टक्केवारी घेतात आणि बोगस बिल काढत राहतात. आणि म्हणूनच आज कुठलाही रस्ता हा प्रवास करण्याच्या लायकीचा राहिलेला नाही.